हं.
तर तू या रथ हा बैलगाडी म्हणजे ह्यो रथ असा, त्याच्या खाली तू उतरा नको, तू घरात पोचतलस आणि माझ्या तू घेतलंस त्याच्यामुळे काय तसा काय तुका भीती नाही, तू आता जाशील ना तर म्हणून तो जातोय.
बरोबर.
अशा पद्धतीने आमचो त्यावेळीचो अनुभव इलो.
देवचार होतो काय?
देवतार होतो या माका माहिती, पण माझ्या मुंबईवाल्याक सांगले ते जर तेका सांगले असतं तो घाबरलो असतो.
मुंबईवाल्याक तो घाबरला.
आता करायचं का, आजी म्हणता रांडे जातस की ना, माका भजी होईना ते जाऊचंय नाही म्हणून तिने हात घातले आणि खिडकेसून घातल्यान तो कायलीपर्यंत हात इलो.
हं.
आजी म्हणता ह्यो का या वहिनी धावला भूतच, शंभर टक्के या भूतच, हात घातल्यान एवढं लांब इलो म्हणजे.
खायला. भूत भूत हं. हं. नमस्कार मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण एपिसोड दोन का येऊन पोचलेले असो आणि आज माझो मामा आज तुमका तिन्ही स्वतः अनुभव घेतलेले आज सांगणार असा. तर आता अजिबात वेळ न घालवता आपण सुरुवात करूया आजच्या ह्या एपिसोड का. नमस्कार मामा. तर आज मामा आपल्या गोष्ट सांगणार हा, तर बघूया काय मामासोबत अनुभव घडले.
मी परळला एकोणीसशे एक्याऐंशी ब्याऐंशीमध्ये राहायचो.
हां.
त्यावेळी <clears throat> Ganesh Chaturthi म्हणजे कोकणातला मोठो सण.
हो.
मी जादा गाडीची तिकीट काढलं आहे, ती गावली माका परळ kankavali.
हम्म.
आणि माझ्यासोबत एक माझा दादरचा नातेवाईक होता, तोही त्या ठिकाणी आला सकाळी. आम्ही चार साडेचारला त्या गाडीमध्ये एस टीमध्ये बसलो.
हम्म.
प्रवास केला, गाडी लेट झाली. लेट झाली kankavali ला ती लेट पोचली. लेट पोचल्यानंतर लेट पोचल्यानंतर आता काय करायचं, तर चौकशी केली तर म्हणाला आता आचरा बंदरपर्यंत एक एस टी आहे शेवटची, त्या एस टीने तुम्ही प्रवास करा.
हम्म. हम्म. शेवटची. हां.
मी म्हणलो ठीक आहे, करतो आम्ही प्रवास. आणि आम्ही दोघजण <clears throat> गाडीत बसलो, एस टीत बसलो, एस टी चालू झाली आणि आम्ही आचरा टिट्यावर उतरलो. त्यावेळी संपूर्ण काळोख होता, लाईट नव्हती त्यावेळी गावाला.
बरोबर. हम्म.
आणि हॉटेल होती ती बंद झाली होती. हॉटेलाच्या बाहेर बाकडी ठेवलेली होती, त्या बाकड्यावर आम्ही आपल्या बॅगा ठेवल्या आणि बसलो.
हम्म.
बसल्यानंतर मी विचार करते आता काय करायचं, आपल्या गावात पोचायचा कसा. काळोख तर एकदम भिन्न पडला होता. तो मुंबईवाला होता, तो गावचा ज्याला अनुभव नव्हता, तो घाबरत होता.
हम्म. हम्म. हम्म.
मी म्हणलो रे बाबा घाबरा नको, काय नाही, बसाया आम्ही रातभर.
हम्म.
कुत्रे वरडाक लागले तेव्हा तो घाबराक लागलो माझो नातेवाईक. मी म्हटलं ते का अंगार येऊचे ना रे, बस गपचूप.
हां. हां.
असा करता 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 रामेश्वराक गाराणा घातले बाबा आचऱ्यातल्या, आमकां कोणतरी असो मेळानेत की आमच्या गावापर्यंत आमच्या घरापर्यंत पोचवणारो.
हां.
तो एक कंदील घेऊन म्हातारो इलो. तो म्हणतो बाबा नु काय रे बसला असते.
हम्म.
तर म्हटलं आम्ही मुंबईसून इलाव, गाडी ना आता पुढे जा, खंय जातला, तर सडेवाडीक जातलो आमच्या गावाक, चिंदर सडेवाडी.
हम्म. हम्म.
तर तुमचं आडनाव काय बाबांनो? तो म्हणला, माझा आमचं आडनाव गोसावी.
हम्म.
गोसावी म्हणजे खडेचे हो. तो म्हटलं दुकान आहे बघा विष्णुबुवांचं.
हम्म.
अरे त्यांचा तू मुलगा, हरकत नाही, तुझ्यासाठी मी काय पण करेन. तो थोडा घेतलेली होती त्यांनी त्या माझ्या आजोबांनी.
हम्म. हम्म.
आणि तो म्हणाला हेच बसा, मी त्या बैलगाडीवाल्याक जाऊन भेटतोय.
हम्म.
तो आपलो गेलो कंदील घेऊन आणि बैलगाडीवाल्या भेटलो.
भेटलो.
तेका सांगता, अरे बाबा असो असो प्रकार झालेलो असा, तो विष्णुबुवांचो मुलगो ना त्या हॉटेलकडे अडकलो आणि त्यांचो एक नातेवाईक पण असा, तेका तू सडेवडी घेऊन जा बैलगाडी करणी.
हम्म. हम्म.
अरे बाबा काय नाही झालंय, मी ते एकदा पिलोलो होय म्हणता, नेतले कसो, माझो डोळो नाही उघडत, काय हो डोळो उघडो नाही तर जाग, पण त्यांका एकदा घेऊन जाते.
हम्म. घेऊन जा.
आज आता बसले तिट्यावर किती रात्रभर.
बरोबर.
तो बाबा तो बैल <clears throat> झुंपल्यान त्यांनी आणि बैलगाडी त्यावेळीवर घेऊन इलो.
हम्म.
येऊन इलो, म्हणालो तुम्ही बुवांचे मुलगे आहे म्हणून मी गाडी काढते, नाही तर रात्रीची गाडी काढली नाही.
काढत.
आता वाजले आता अकरा होय, तिट्यावर अकरा वाजले, तुमका पोचवतले, मी एकटो येतले, खावची कामां हत.
हां. बरोबर.
मी म्हटलं बाबा नु बघा आमकां मेहरबानी करा सोडा हो. तसे आम्ही बुतरू बसलो बैलगाडीत आणि <clears throat> आचरा टिट्यावरून ती बैलगाडी चालू झाली.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळी तिकडे दुकानं नाही काय नाही, का सर्व काळोख. आणि टेंबलीवर जशी आमची बैलगाडी गेली तसं एक उंच माणूस मशाल घेऊन आमच्या बैलगाडीच्या साईडने चालत होता.
हम्म. आलो. हां.
माझा मित्र, माझा तो नातेवाईक काय विचारतो, हा माणूस उंच एवढा आणि मशाल घेऊन कशाला चालतो? तर मी बोललो काय माहिती कोणतरी असेल रे, मला माहीत होतं हा घाबरला तर हा ताप वगैरे काढेल, कारण हा मुंबईचा होता माझा नातेवाईक.
हम्म. बरोबर.
मी म्हणालो का तर बैलगाडीवाल्याने पण बघितलं आणि त्यांनी गाणं म्हणायला सुरुवात केली आणि तो म्हणतो तुम्ही पण गाणं म्हणायला सुरुवात करा, तेवढा तुमचा वेळ जाईल.
हां. हां.
तर हा सारखा माझा तो नातेवाईक त्या मशालीकडे आणि त्या माणसाकडे बघायचा, मी काय बघायचा नाही. मी समजून गेलो कोण आहे तो, पण ह्याला सांगितलं तर हा घाबरणार.
हम्म.
गाडी चालते चालते घुंगरूची ढुंढून ढुंढून गाडी चालली बैलगाडी, आणि आमचं गाव आलं सडेवाडी.
हम्म.
आल्यानंतर <clears throat> त्याच्या मागच्या सीमेला तो वर असा चालत गेला.
हम्म.
तर हा पुन्हा होतो, अरे तो मशाल घेऊन उंच माणूस तिकडे वरती डोंगरात गेला. मी बोललो कोणतरी गेला असेल रे, तो चल तू पुढे, तुला काय माहीत नाही. आणि जशी गाडी आमच्या घरी थांबली आणि आम्ही उतरलो आणि आमच्या अंगणात बसलो आणि ती story माझ्या वडिलांना सांगितली, बैलगाडीवाल्याने पण सांगितली.
हम्म.
आणि नंतर वडिलांनी त्यांना पाणी बिणी दिलं बैलगाडीवाल्याला आणि बैलांना पेंड दिली आणि त्याचे काय जे पैसे होते ते माझ्या वडिलांनी दिली आणि सांगितलं की <clears throat> तू काय घाबरू नकोस आणि जाताना जर काय प्रकार झाला असा तर तू या रथ हा बैलगाडी म्हणजे ह्यो रथ असा, त्याच्या खाली तू उतरा नको, तू घरात पोचतलस आणि माझ्या तू घेतलंस त्याच्यामुळे काय तसा काय तुका भीती नाही, तू आता जाशील ना तर म्हणून तो जातोय.
हम्म. बरोबर.
अशा पद्धतीने आमचा त्यावेळीचा अनुभव इलो.
बरोबर.
देवचार होतो काय?
देवतार होतो.
हा.
ह्या माका माहिती, पण माझ्या मुंबईवाल्याक सांगले ते जर तेका सांगले असतं तो घाबरलो असतो.
मुंबईवाल्याक नाही. तो घाबरलो.
मी गावातलो असल्या गावासून मुंबईत गेले म्हणून माका माहीत होतो तो देवतारा, पण त्याका मी सांगले नाही.
हम्म.
आणि नंतर त्याका सांगले, अरे देवतार होतो तो, असा असा तो, म्हणून तो उंच होता आणि मशाल हातात होती
मशाल हातात.
असं.
हा, तर ह्यो पहिलो अनुभव देवताराचो मामान सांगितल्यान. तर अजून खंयचे अनुभव असत काय?
आता एक दुसरं चालू आहे ना, दुसरं मी अनुभव सांगतो.
हा. हम्म.
माझी बहीण, तिचं नाव सीमा, ती ज्ञानदीप विद्यालय वायंगणी इयत्ता आठवीमध्ये होती.
हम्म. हम्म. हम्म.
आठवीमध्ये होते. आमची म्हशी होते दहा बारा.
हा.
आणि सकाळी आमचे वडील उठले आणि म्हणाले, <clears throat> म्हशी कोण म्हशी म्हशी कोण सोडताला?
हम्म.
मी म्हटलं माका बुवा टाईम नाही, वडिलांना सांगितले माका टाईम नाही. वडील वैतागले, म्हणाले सीमा ते म्हशी सोड आणि पहिले घेऊन जा, आणखी चरान लवकर घेऊन ये आणि मग तू ज्ञानदीप शाळेत मग जा.
हम्म.
माझ्या बहिणीक राग येलो, तोंड धुतल्यान फणी हातात घेतल्यान आणखी केसात घातल्यान, म्हशी सोडल्यान आणि त्या घेऊन गेला.
हम्म.
घेऊन गेल्यानंतर तिकडे एक चिऱ्याची खाण पहिली जुनी होती, आता ते चिरे काढणंच नाही.
हम्म.
थंय ते म्हशी लावले आणि बसला कापार आपला आणि म्हणाले कॅस तरी उगूया आपले साहेब, आणि मग थोड्या वेळ चरय आणि घरात घेऊन जा, मग शाळा हायस्कूलला जाऊक झाला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून त्यांनी आपले कॅस उगवूक सुरुवात केली आणि कापार हे बरडे पडायला लागले.
आहे.
म्हणतो असे बरडे मारून मारून हात दुखावं लागलो. तेव्हा माझी बहीण हुशार, म्हणजे ह्यो प्रकार काहीतरी वेगळो हा, एवढे बरडे पडतात कसे, माका एवढे बरडे नाही होत.
बरोबर.
म्हणून तसेच म्हशी घेतले आणि जा धावत धुमकत इला घराकडे.
हम्म.
आणि वडिलांका सांगले आणि असा असा. वडील म्हणतो गो बरा झालं येलं असतं, नाही तर तू बाराच्या भावात गावलं असतंस. अशाप्रमाणे माझ्या बहिणीक तो अनुभव येलो त्यावेळी. ह्यो असो खरो अनुभव येलो.
ह्यो तो दुसरो अनुभव जो मामांच्या बहिणीसोबत घडलो होतो. तर आता मामा अजून एक गोष्ट सांगता, ती पणजी आजीची ना?
हो, माझी पणजी होती.
पणजी. हा.
फार जुन्या काळची गोष्ट आहे. त्यावेळी लाईट नव्हतं, काहीच नव्हतं गावानी.
हा.
कंदील आणि दिवो ह्या ह्याच्यावर उजेडावर गाव चालायचो. माझी आजी गोल भजी, फेमस गोल भजी, हां गोळ गोळ्याची भजी, ती साडेतीन चारला उठून ती भजी भजी स्वतः भा करायची आणि ती आचऱ्याच्या बाजारात नेऊन विकायची.
हम्म. गोळा भजी. हम्म. करायची. विकायची.
हा तिचा पारंपरिक धंदा होता.
हम्म.
अशीच ती गुरुवारी सकाळी लवकर उठली आणि तिला सवय होती आंघोळ वगैरे केल्यानंतर भजी भाजायची.
भजी कर.
आंघोळ वगैरे केली आणि गोल भजी बनवूक सुरुवात केल्या केल्या
ती पाटल्या ह्याच्यात ना मागच्या पडवीत ओपन.
मागच्या बाजूक आमच्या घराच्या मागून लहानशी जागा होती, तिथे त्यांनी सुरुवात केली.
हम्म.
केल्यानंतर चार सव्वा चार वाजले होते आणि एक छोटीशी खिडकी होती तिथे, ती अशी कर्र कर्र उघडली.
हम्म. हम्म.
कोण गोराण खिडकी उघडता असं माझी आजी म्हणता.
<laughs>
म्हणता माका रांडे शिवे घालतं, माका वळखलंच ना. होय गो तुका मी वळखतंय, मी एकटा रावते तर उगाच रावते अडे, माका भजी होयत वास इलो म्हणून मी इलय.
हम्म. आजी तेव्हा एकटीच होती की होते घरात?
कोण ना एकटीच आजी आणि बाकीच्या इकडे आम्ही पुढच्या बाजूला आणि आजी आमची एकटी झोपायची.
बरोबर. हम्म.
झालं आता करायचं का? आजी म्हणता रांडे जातच की ना, माका भजी होईना त्या जाऊचंही नाही.
हम्म.
म्हणून तिने हात घातल्यान खिडकेसून घातल्यान तो कायलीपर्यंत हात दिलो. आजी म्हणता ह्यो का या वहिनी धावला भूतच, शंभर टक्के या भूतच.
हा भूताळे भूताळे. हम्म.
हात घातल्यान एवढो लांब इलो म्हणजे.
हम्म.
आजी आमची हुशार, घेतल्यान कडकडीत ती हातार टाकले, त्याबरोबर ते कॅक्टत गेला भूत.
ते हा.
जे रांडे माका फसवलं, रांडे माका फसवलं आणि भूत तर पळाल त्या त्या भूषणच्या घराच्या बाजून गल्लीतून पळान गेला. अशी त्यावेळची story होत.
तर मामा अजून एक अनुभव सांगता. कोणचो हा तो? अ,
एक सुतार म्हणजे त्यांचं आडनाव मेस्त्री, तो गेलो मालवणाक आणि हळदी कुंकू इल्ला जवळ, हळदी कुंकू
मेस्त्री. हम्म. हम्म.
बायकोन सांगले आणि वेणी घेऊन यावा, काय हळदी कुंकूचं सामान घेऊन यावा आणि स्वीट म्हणजे मिठाई बिठाई काहीतरी घेऊन यावा.
हम्म. सामान. हा, गोड गोड.
यांनी आपला त्या घेतल्यानी कोणी माझ्या मित्रान मेस्त्री ते सुतारत ते, त्यांची टू व्हीलर होती आणि दुपारचो दीड वाजलेलो आणि मातशा वाटेन ते आपल्या तेरेच्या घरी जात होते, तेरेत रावायचो.
मित्र. हम्म. हम्म. तो तेरेच रावायचो. हम्म.
जाताना एक बाई अगदी नटून ठटून रस्त्यात उभी होती आणि हात दाखवले.
हा.
हात दाखवल्यानंतर ह्यो म्हणता कशा काय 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 हात दाखवतो, तुझ्या पिशेत एवढे एवढे वस्तू होत की नाही.
हम्म.
ह्यो मनात चरकलो, माझ्या पिशेत एवढे वस्तू होते हे का कशी माहिती आहे बाईक?
कसा कळला?
म्हणता होय मिठाई असा, माझ्या बायको वेणी घेतलं, फुला घेतलं, असं काय काय घेतलं, हळदी कुंकाचं सामान घेतलं
हम्म. तर तिका माहित नसताना सुद्धा सांगल्यान
सांगले. आणि त्याका वाटलं आता एवढा या बाईक कसा काढला. तर म्हणता या सगळा माका दी, नाही तर तुझा खरा नाही आता, तू एकटोच.
घाबरला.
मी भियाले करतले काय मनासून मी समजले काय आता
हम्म. हो, नाही तर असं साधं माणूस सांगा कसं शकत नाही.
सांगू शकत नाही. मी आपला ती ती मिठाई बिठाई त्याच्या हाती पुडो दिलं आणि येणी दिलं, फुला दिलं आणि सांगले बाय मी जात.
हम्म. हम्म.
म्हणतात जा, परत केव्हा भेटलं ह्या टायमाक ना तर तुझा बरोबर कांडाप काढतंय.
हा, सोडून.
हा सांगले.
हम्म.
तो घामाघूम झालो नाही रे, गेलो टू व्हीलर मारून घराकडे, हातपाय धुतले, बसलो खुर्चीत.
हम्म.
बायको आपली पिशी उचलून बघता नवऱ्यान काय काय आणल्या, पिशी हा काय काय ना विचारता, हो तुमका सांगलंय काय तर काय आणला, काय नाही पिशी येत.
हम्म.
गो वायच माका पाणी दी, तुका सगळा सांगतय काय ता.
हा.
पाणी बिनी पिल्यान आनी तितकं घामाघूम जाल्लो. पाणी बिनी पिल्यान रुमालान तोंड बीन पुसल्यान आणि story सांग लागलो बायको असा असा झाला.
हम्म.
म्हणा शिरा पडानी तुम्ही तरी घरा गेल्यास निदान बरा झाला.
हो.
अशी ताका माझ्या मित्राक अनुभव इलो.
भर दुपारी.
आणि नंतर ह्यो मित्र पण जरा अतरंगच माझो. चार दिवसांनी परत त्या वाटेन मालवणाक जावक गेलो.
परत.
त्या ठिकाणी तीच फुला आणि तीच वेणी कुस्करलेली होती.
आई शपथ, त्याच रस्त्यात.
त्याच रस्त्यात त्याच ठिकाणात ती वेणी ती फुला थंय कुस्करलेली माका दिसली.
हा.
मी म्हटलं अरे मी दोन चार दिवसापूर्वी या दिलेला हयच तसाच कसा कोणी तेव्हा मी समजलं ह्या हय ठिकाणी ह्या बरोबर नाही.
तसाच कसं काय? हा.
थंयसून त्या रस्त्याक मी आयुष्यात अजूनपर्यंत केव्हा गाडी घातली नाही आणि गेले नाही.
गेलो ना.
असे एक एक अनुभव त्या नशीब चांगला अ परत येऊ नको म्हणून वाचल्या थोडक्यात.
तुझं नशीब चांगलं, नाही तर ती बाई बोललेली ना परत येऊ नको. वाटलं थोडक्यात. हम्म.
मी त्यावेळी सहावीला होतो आणि वडील आणि मी, आमचं दुकान होतं छोटंसं, वडील आणि आम्ही देवाच्या खोलीत झोपायचो.
हम्म. हम्म. किराणा मालाचा होता.
किराणा मालाचं दुकान होतं, झोपायचो.
हा.
आणि मला सवय होती रात्रीची दोन तीनदा लघवीक जावची.
हम्म.
आणि मी उठवायचो नेहमीप्रमाणे वडिलांका, मला लघवीला झालं चला.
हम्म. हम्म.
दरवाजा उघडून आम्ही गटार होतं अंगणाच्या पुढे, तिथे आम्ही लघवी करायचो आणि परत झोपायचो.
हम्म. हम्म.
असंच एक दिवस <clears throat> काळोख होता पुरा, त्यामुळे मला लग नेहमीप्रमाणे लघवीला झालं.
हम्म.
वडिलांना उठवलं, लघवीक जाऊया.
हम्म.
दरवाजा आपलं उघडलं आणि आम्ही गेलो. वडील ह्या बाजूला, मी ह्या बाजूला.
हम्म.
असं सरळ बघितलं तर दहा बारा अशी माणसं मशाली घेऊन चालतात.
हम्म.
मी म्हणतो आग लागली की काय? व माझे वडील म्हणतात आग बीग काय नाही रे, तुका समजायचा नाही, तू लघवी केलंस ना, तू घरात चल परत.
हम्म. चल. त्यांका समजलं म्हणजे.
त्यांका समजला काय येता थंय जर माका सांगल्या नसता तर भुताटकी म्हणजे मी गारच पडलं असतं.
हा. ही भुताटकी आता तू घाबरणार.
फुतूर घेऊन येले, दुकानाची कडी लावली मी.
हम्म.
अरे बा तू विचार होतस ना, ते वाजले किती ते बघ घड्याळात, वाजले दीड.
हा. दीड वाजता खयची माणसं जाते.
काही माणसं तरी तुका समजत ना. अरे भूतांची यात्रा चाललेली ती आणि याताळ घेऊन त्यांका चाललेलो, ते मशाली दिसत होते समजला.
आईला. हा.
तेव्हा असा घाबरता नाही तू, आता गपचूप झोप. माका कसली झोप येता रातभर, मी आपला ताच बघतोय डोळ्यासमोर.
हो.
अशी तर झाला होता त्यावेळी.
हा. तर मित्रांनो, असे मामान तीन अनुभव सांगितले, तर ते तुमका आज पुरता एवढाच ठेवतोय, जास्त मोठं लांबवत नाही. तर हे तीन अनुभव तुमका कसे वाटले त्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मामाने हे अनुभव कसे सांगितले मामासाठी सुद्धा एक छानशी कमेंट करा. आणि ह्या चॅनलवर जर नवीन इला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ह्याचे असेच नवनवीन एपिसोड बघूचे असतील तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपण अजून अजून काही लोकांकडसून त्यांचे सत्य अनुभव जाणून घेऊ शकतो. आणि मामाकडसून अजून भारी भारी काय अनुभव ऐकायचे असतील तर जास्तीत जास्त कमेंट करा, म्हणजे पुढच्या कधी एपिसोडमध्ये मामाक मी परत पुन्हा एकदा तुमच्या भेटीक घेऊन येईन. तर आज पुरता एवढाच ठेवतोय.
धन्यवाद.